टायगर ग्रुप सामाजिक चॅनलला फॉलो करा, सबस्क्राईब करा, शेअर करा.
अं, जय टायगर भैया.
जय टायगर.
अं, विशाल चव्हाण बोलतो अक्कलकोट तालुक्यातनं.
बर.
अं, काय नाही, जरा दुपारी थोडा मॅटर झालेला होता.
बर.
ते राजकारणाचा विषय होता. काय झालेलं, आमच्या भावाच्या घरी जाऊन मारलेले.
कोणी?
ते आमच्या गावा शेजारी हन्नूर म्हणून आमदारचं गाव आहे.
म्हणजे हन्नूर हन आपलं का सचिन कल्याण शेट्टीचं?
हो हो, कल्याण सिटीचं.
बर. आणि तुम्ही सिद्धराम म्हेत्रेचे?
नाही, आम्ही मेत्र्याचे नाही. विषय काय झालाय, आम्ही बी कल्याण सिटीचेच आहेत, पण क- आम्ही राजकारणात पडत नाहीये.
तुम्ही कोणाचे नाही? बर.
हा, मग आमचा म्हणजे चुलत भाऊ आहे ना, तो राजकारणात पडतोय.
बर.
मग त्यांचं काय असेल ते असेल विषय ते, पण पण त्याने घर सोडून, कारण की घरात लेडीज होते.
हं, हं. बर.
हम्म लेडीज होते, त्यांना मारलेलं. मग एकटा भाऊ होता, त्या एकटा भावाला पण मारलेलं. जरा तुमच्या कानावरती घालावं म्हणून घातलेलं.
काय नाव तुझं?
विशाल चव्हाण, चुंगीवरून बोलतोय.
चुंगी.
हा, चुंगी, हन्नूर शेजारीच माझं गाव आहे.
बर बर.
हा.
कशामुळे झाला विषय?
हे विषय झाला त्यांचं कसं आहे, ते राजकारण होतं. आज इलेक्शनचा म्हणजे निकाल लागला ना,
हं,
ते निकाल लागल्यामुळं, कारण की ते विरोधक असं म्हणून नाही की त्यांनी काय घर घुसून मारलं, असा विषय झाला होता.
हं. घरकुल.
हम्म.
बर.
मग बारका भाऊ होता, म्हणजे माझ्यापेक्षा मोठा आहे, पण जे राजकारणात घुसतो ना त्याचा बारका भाऊ होता घरी, त्याला पण मारलेलं.
हं, हं. हं. कशामुळं काय कारण मला ते स्पष्ट सांगा ना थोडं.
नको. हे राजकारणच विरोधक.
विरोधक म्हणजे कोण? ते पण कल्याण शेट्टीचेच म्हणतात, तुम्ही पण कल्याण शेट्टीचेच म्हणता.
आम आम्ही कल्याण सिटीत, पण त्याने ओपन मध्ये मेथेसोबत फिरलेले आहेत.
ते नाही.
हा,
हं, हं.
त्याचं म्हणजे ते विरोधक म्हणून त्यांना हे असं हे झालं.
बर, मग त्यांची पार्टी पडल्यामुळं का?
हा, नाही, त्यांची पार्टी आली ना, आम- म्हणजे आमच्या चुलत भावाची पार्टी पडली ना. आणि तसं विषय काय झालाय, भाऊ राहिला असता घरी, ते भावाचा विषय झाला असता तर वेगळी गोष्ट होती, लेडीज होती घरी.
हं, हं. मग काय पोलीस कंप्लीट केला होता ना?
अं, पोलीस कंप्लीट केलेली आहे.
हं, हं.
झालं, विषय मिटला ते सकाळी म्हणून फोन केला होता तुम्हाला.
बरं. आणि मग आता किती मतांना आला सचिन भाऊ पाटील?
तुमचा मग हां, बोला.
कल्याण शेट्टी.
आमच्या गावातनं बघा दहा मतांनी लीड दिलेला आहे सचिन दादा.
सचिन कल्याण शेट्टी ना?
हा, कल्याण सिटी.
गावात ना?
गावातनं दहा मतांनी लीड दिलेला आहे.
मग टोटल किती मतदान आलंय?
अं, आमच्यातलं आमच्यातलं बघा की टोटल सदोतीसशे मतदान आले त्यांना.
हं. ते नाही रे दाद्या, मग टोटल अक्कलकोट तालुक्यामधून मला एक सांग, सचिन कल्याण शेट्टीला किती पडले टोटल मतदान?
हां. अं, सत्तावीस हजार काहीतरी लीड आहेत म्हणून कळालं मला. मी कारण की मी राजकारणात पडत नाही, कारण की आपण आप हा आपण का राजकारणात पडत नाही.
म्हणजे सत्तावीस हजार मतदान आलंय.
आपण कसं टायगर ग्रुपमध्ये म्हणजे आपण सामील व्हायचं आपलं हे आहे.
शाखा ओपनिंग करायची तयारी चालू आहे आपली टायगर ग्रुप.
बरं. नाही, राजकीय गोष्टी तुम्हाला विचारायचं पण नाही, बोलायचं नाही, पण तू बोलला त्यासाठी हे पार्टी ते पार्टी अशी झाली, अमुक तमुक झाली, त्यासाठी विचारलं.
आपण ते पार्टीचं बोलत नाही.
हं.
हां, आपण जरा माहिती घेतली टायगर ग्रुपची, मला योग्य वाटलं म्हणून टायगर ग्रुपमध्ये आपल्याला पण सामील व्हायचं होतं.
बरं, मग आता हे गोष्ट सल्यान सचिन कल्याण शेट्टीपर्यंत पोहोचलो का नाही?
पोचवेल ते विषय मिटला. सकाळी तुम्हाला फोन केला होता त्यावेळेस, म्हणजे चालू होतं त्यावेळेस मॅटर.
बरं. कोण मिटवलं विषय?
त्यांना बोललो मी, सागर दादा म्हणजे सचिन दादाच्या भावाला बोललो, त्याने म्हणले काय नाही आपलं.
लहान भाऊ का? लहान भाऊला.
हा हा लहान भावाला बोललो.
बरं बरं. त्याच्या नंबरवर फोन लावून बोलला का तू?
त्याने म्हटले काय नाही. हा बोललो त्यांना.
बरं, काय म्हणले मग?
काय नाही म्हणले, ते जरा पोरगं ड्रिंक केलेलं होतं म्हणले, त्यामुळे झालेलं आहे. होय, ड्रिंक केलेलं होतं म्हटलं. मग ड्रिंक केलं तरी पण काय असं घर घुसून मारा म्हणून कोण सांगत नसते म्हटलं.
हं, हं.
हम्म.
बरं
आणि घरात जेंट्स राहिले असते तरी वेगळी गोष्ट आहे म्हटलं, लेडीज होते, लेडीज पशी काय गावळ करायचं गो- गोष्ट आहे म्हणलं त्यांची ते.
बरं बरं.
हम्म.
मग हे बोलायचं ना तुम्ही सागर कल्याण शेट्टीला.
बोललं की.
बरं, मग काय बोलले?
बोलले त्यांना बोललं, त्याने बोलले मला काय ना चालतंय म्हणले, मी सांगतो म्हणले, ड्रिंक केलेले होते पोरं, मला ती गोष्ट आली म्हणले कानावरती, तेव्हाच आले म्हणले.
हं.
हम्म, चालतं म्हणलं, बोलतो तुला संध्याकाळी, सध्या मी गडबडीत आहे म्हणले.
असं घर घुसून आमच्या माता भगिनीला हात घालते तर योग्य आहे का म्हणायचं?
तेच बोललं त्यांना, त्याने म्हणले मी सध्या ह्याच्यात आहे म्हणले, मिरवणुकीमध्ये आहे, काय असेल ते संध्याकाळी आल्यावर बोलतो म्हणलं.
हं.
आणि तरी पण मी सांगून सांगितलं त्या पोरांना म्हटलं.
हं.
हां, काय होईना म्हटलं, मग संध्याकाळी येतो म्हणले त्याने, आल्यावरती बोलू म्हणले.
चुकीचं आहे म्हणायचं, असं नसते मला.
हम्म, मी तेच बोललो त्यांना, हे तुमचं बोलणं म्हणजे हे जे पोरं जे केलेत ना हे चुकीचं आहे म्हणून सांगितलं त्यांना.
असं नसते, राजकारण नंतर असतो, लक्षात ठेव.
हा
हं. हे आपलं पहिले.
तेच बोललो त्यांना मी, राजकारणाचा विषय तुम्ही साईडला ठेवा म्हटलं, घरी येऊन मारणं हे चुकीचं आहे म्हटलं, लेडीज आहेत घरी म्हटलं.
बरोबर.
हम्म. चालतं भैया, करतो फोन अजून परत. येतो मी तुळजापूरला राहतोय कंटिन्यू.
हो.
तुळजापूरमध्ये राहतोय म्हटलं कंटिन्यू मी.
कुठं तुळजापूरमध्ये?
वाय सी कॉलेजपाशी मामा आहेत माझे, तिथं राहतोय मी.
इकडे काय करतो?
अं, तिथं मामाचं दुकान आहे.
मामाचं दुकान आहे का?
हो.
बरं.
हम्म, राहते कंटिन्यू तुळजापूरला.
मग घर घर घुसून तुमच्या बा हा लेडीजांना त्यांनी मारायला ते म्हणलं, तुम्ही कसं काय बसलो रे मित्रांनो?
हो. लेडीजांना मारायचं म्हणजे आम्ही पण हे केलेलं, तेवढ्यात काय झालं विषय, डिपार्टमेंटवाले आले आणि घेऊन गेले पोरं.
हं. त्यांना म्हणजे ते पण कल्याण शेट्टीची माणसं.
हां हां, ते कल्याण सिटीची माणसं. आणि हे कसं उघड उघड आमच्या भावाने काय केलं, काँग्रेसमध्ये फिरलेलं.
अच्छा, असं केलंय.
हा
म्हणून आपली त्यांची पार्टी आल्या म्हणून निवडून सचिन कल्याण शेट्टी पार्टी आल्या म्हणून त्या जोरावरच गेले मारायला.
हा हा
हं, हं, हं. असं आहे का? बरं.
हां. मला पण त्यांनी दुपारी शिवा दिलेला, मी म्हटलं मला शिवा दिला माझं, कारण की मला दिलं वैयक्तिकमध्ये दिलं तरी पण चालते म्हटलं.
हं, हं.
हां, आता चालत राहणार हे इलेक्शनचं म्हटलं.
हं, हं.
आता त्याचा भाऊ म्हणल्यावर आता मला हे करणारच की, विरोधकच म्हणणार की.
बरोबर ना, बरोबर.
हम्म.
चालतं भैया, प्रॉपर धाराशिवमध्येच राहताय का?
मी इथं नळदुर्गमध्ये असतो मित्रा. काय अडचण आहे तर बिंदास फोन कर.
हो हो, चालतंय.
काय अडचण कॉल आली तर बिंदास फोन कर.
हो हो.
मग आता मिटले का नाही केसमध्ये पोलीस स्टेशनमध्ये मध्ये?
हां हां, मिटली मिटली. आणि काय अडचण राहिली तर करतो कॉन्टॅक्टमध्ये राहतो.
चालेल चालेल चालेल, बिंदास कॉल कर.
हम्म.
काय करतोय तू?
हो. मी इथं मेकॅनिक काम करतोय.
मेकॅनिक?
हो, ऑटो रिक्षाचं मेकॅनिक काम करतोय तुळजापूरमध्ये.
तुळजापूरमध्ये कुठे?
आपलं याच्यापाशी लॉ जय भवानी लॉज आहे बघा, नळदुर्ग रोडला, ह्याचं आपलं धाराशिव रोडला.
हं. बरं बरं बरं, जयभवन रोडला का?
हां, तिथं. हो.
किती पेमेंट?
पेमेंट नाही, मामाचंच आहे.
मामाचंच आहे.
हां.
वायसी कॉलेजला?
वायसी कॉलेजपाशी घर आहे आणि एक आपलं उस्मानाबाद धाराशिव हायवेला दुकान आहे.
धाराशिव?
धाराशिव रोडला दुकान आहे म्हणलं तू हे तुळजाभवानी लॉजपाशी.
अच्छा.
हम्म.
हं, हं.
तिथंच राहतो मी, इकडे गावाकडे आलो आता.
बरं बरं, चालतंय.
हां.
गाव पातळी भांडणं नाही करायचं, शिक्षण करायचं म्हणल्यावर मिटून घ्यायचं.
होय की.
हां, काय भांडण भांडणं करायचं नाही, मिटून घ्यायचं.
होय की.
हां, एखादा केस जरा लागलं ना तर पूर्ण करिअर पूर्ण बाद होऊन जाईल.
हां हां. हो हो. हां. हो हो.
हं. ते केस मिटवता मिटवतापर्यंत पूर्ण खूप त्रास होतो.
हो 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 भैया, माहिती आहे. तेच आपलं टायगर ग्रुपमध्ये जरा हे होतं. चालतं भैया, करतो नंतर ना फोन.
काय म्हणतो?
करतो म्हणलं नंतर ना फोन, काय प्रॉब्लेम आला तरी.
चालतंय ठीक आहे. काय अडचण जर आली ना तर बिनधास्त फोन कर.
हो.
कुठल्याही पण कॉलेजमधली गोष्टी सांग, काय पण गोष्टी. हं. तू तुझ्याकडून पण टायगरच्या माध्यमातून तू करतो म्हणतो ना काम, तू पण तुझ्याकडून जेवढं जे होईल तेवढं तर लोकांना सहकार्य करण्याचा प्रयत्न करायचा.
हो हो हो, चालेल. हो. हो, लोकांना सहकार्य करण्याचाच प्रयत्न करतोय मी.
बिनधास्त करायचं, त्याचं काही उद्देश नाही.
हो.
हं?
चालतं चालतं.
काही अडचण आली तर बिनधास्त.
हो हो हो.
ओके, ठीक.
भेट घेतो आल्यावरती नळदुर्गला हे.
चालेल चालेल, हो.
हो.